नमस्कार, मी संतोष काकडे, पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पुरंदरच्या पायथ्याशी असणाऱ्या पांगारे गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची निसर्गसंपदा मिळालेली आहे आणि या निसर्गसंपदेला खरं तर नव्या पिढीनं जतन करून ठेवावं आणि त्याच्यामध्ये वाढ करावी अशी भूमिका सध्या सर्व स्तरातून येत आहे. पांगारे गावामध्ये आपण आज देवराईच्या संदर्भात बोलणार आहोत. प्रत्यक्ष देवराई म्हणावं असं क्षेत्र पांगारे गावामध्ये आत्ता सध्या तरी नाही, पण फार पूर्वीपासून पूर्वजांनी जी देवराई निर्माण केली ती देवराई अजूनही अस्तित्वात आहे. पांगारे गावामध्ये श्री निष्णाई देवीचं वास्तव्य आहे आणि ह्या श्री निष्णाई देवीच्या मंदिराच्या आजूबाजूला असणारी जी झाडं, मग त्याच्यामध्ये साग, आईन किंवा इतर जी झाडं आहेत ती सगळी झाडं त्या काळापासून आहेत आणि त्याचे अस्तित्व त्यांनी एक देवराई स्वरूपामध्ये जतन केलेलं आहे. आत्तासुद्धा नवीन पिढीमध्ये आंबा, चिकू वगैरे झाडं तिथं लावून किंवा चिंचेची झाडं लावलेली आहेत आणि ती झाडं लावून तिथलं सौंदर्य वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खरी देवराई जी म्हणावी ती लालचंडी किंवा लाचुंडी मंदिराच्या आसपास आहे. लाचुंडी हे पांगाऱ्याच्या पश्चिमेला आणि पानवडीच्या पूर्वेला हद्दीवर असणारे एक नितांत सुंदर असं रम्य ठिकाण आहे. त्या ठिकाणी एक धबधबा आहे आणि त्या धबधब्यामुळं तिथं एक मोठा डोह तयार झाला आहे. त्या डोहामध्ये बाराही महिने पाणी असतं आणि त्या पाण्याचा वापर करून तिथं यात्रेला वगैरे येणारे जे लोक आहेत, आसपासचे भाविक, ते त्याचा पाण्याचा वापर करतात. त्याच्या आजूबाजूला अतिशय पुरातन किंवा अतिशय दुर्मिळ अशा स्वरूपाच्या त्या वनस्पती आपल्याला आढळून येतात. त्याच्यामध्ये बेहडा, धावडा किंवा रिठा ह्या स्वरूपाची झाडं आहेत. तिथं आंब्याची खूप मोठी मोठी झाडं होती, पण त्या आंब्याचे वृक्ष आता बऱ्यापैकी नामशेष झालेत. काही एक दोन झाडं आहेत, पण बेहड्याची जी झाडं आहेत ती अतिशय पुरातन, म्हणजे कमीत कमी 3-4 पिढ्यापूर्वीची झाडं आहेत आणि त्या झाडांचे बेडे अजूनही तिथं पडतात. त्याच्यावर मोठमोठे मोह, ज्याला आपण मोहळ म्हणतो तसं आगी मोहळ तिथं असतात कायमची. आणि त्या आगी मोहळाचा फार त्रास नाही होत, पण एक दोन वेळा त्याचाही त्रास लोकांना झाला होता. लोकांच्या चुकीमुळेच तो त्रास होतो. पण एकूणच या परिसरामध्ये असणारी ही जी लालचुंडी मातेचं मंदिर आहे त्याच्या आसपास असणारी ही 100-150 एकर जमीन ही खरं तर त्या काळामध्ये, आता इतिहासामध्ये फार जाणं योग्य नाही, आत्ता जरी काही लोकांच्या नावावर जमीन असली म्हणजे सातबारा व्यक्तिगत नावावर निघतो, पण ही जमीन खऱ्या अर्थानं पूर्वीच्या पिढीने राखून एवढ्यासाठी ठेवली होती की ते त्या देवाच्या कडेची असावी आणि त्यामुळे तिथली झाडं तोडण्यास अलिखित अशा स्वरूपाची बंदी होती आणि त्यामुळे ही झाडं 3-3 4-4 पिढ्यांची झाडंसुद्धा आपल्याला आढळून येतात. आणि तिथं 12 महिने पाणी असतं. आता सुदैवानं तिथं सरदार सूर्यराव काकडे जलाशय किंवा ज्याला आता आपल्या भाषेमध्ये आपण वडाची मळी बंधारा म्हणतो, त्या बंधाऱ्याचं एक मोठ्या धरणामध्ये रूपांतर होतं आहे आणि त्याचा पाण्याचा फुगवटा त्या मंदिरापर्यंत जातो आहे आणि त्याच्यामुळं आजूबाजूच्या प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ही वनराई वाढवता येण्याची शक्यता आहे. मी सगळ्या झाडांची नावं मला लगेच पाठ नाहीत, त्याच्यामुळं थोडंसं मी तुम्हाला वाचून दाखवतो. या परिसरामध्ये साग, आईन, शिसव, खैर, करवंदी, हेकळ, दातपडी, अर्जुन, सापकांदा, शतावरी, बेडा, रिठा, हिरडा, धावडा, कांचन आणि पांगारेत गाव आहे त्यामुळे पांगाऱ्याचे वृक्षसुद्धा खूप आहेत. निवडुंग, मुरुडशेंग इथं सापडते. इथं बहावा बऱ्यापैकी आणि तो बहावा ज्याच्या फुलण्यामुळं पावसाचा अंदाज घेता येतो तो बहावा इथं आहे. रक्तचंदन इथं आहे, बाभळ आहे, साल म्हणून एक वृक्ष असतं, सालईचं झाड, तेही आहे. इथं रानजाई फुलते, रानजाई थंडी आल्यानंतर रानजाई फुलते. वेलवर्गामध्ये इथं खरपुडी जी जमिनीमध्ये त्याची एक बटाट्यासारखं येतं ती खरपुडी, कोकर्ण, करटुली, करटुलीचा वेल खूप सापडतो. गुंज इथं सापडते. कडू इंद्रावण म्हणजे त्याचं नक्की नाव काय मला माहीत नाही, पण आमचे वडील सांगायचे की ह्याला कडू इंद्रावण म्हणतात, ते इथं मिळतं. शेंदाडं मिळतं. कुटकुटीचा पाला की ज्याचा वापर का आम्ही लहानपणी करायचो ती कुटकुटी, हाडजोडी, निरगु. आपण सीताफळ, रामफळ, जांभूळ, आंबा, फणस, लिंब, नारळ, वड, पिंपळ. पूर्वी फणस इथे यायचा नाही, पण फणससुद्धा आता इथे येतो. ही सगळी वृक्षराजी ज्याला म्हणतो आपण ती वृक्षराजी इथं आहे. टणटणीसारखी, करवंदीसारखी भरपूर प्रमाणामध्ये इथं झाडं आहेत. आणि इतकं सगळं असताना याच्यावर काही म्हणजे प्राण्यांची जी म्हणतो तसं तरस, भेकर, हरिण, मोर, लांडगा, ससा, रानडुकरं तर उपद्रव देण्या इतपत रानडुकरांचा आहे. आणि मध्यंतरी गवा येऊन गेला आणि आपला वाघ, पूर्वी आमच्या लहानपणी वाघ आला वाघ आला म्हणायचे, दरवर्षी वाघ यांचं प्रकरण असायचं. आता अलीकडं बिबट्या येतो. आणि अशा पद्धतीने ही वृक्षसंपदा आणि प्राणीसंपदा भरपूर चांगल्या प्रमाणे प्रकारामध्ये इथं पांगाऱ्यामध्ये आहे. पण झालं असं की जे आमच्या 3 पिढ्यापूर्वी माहिती होतं ते आमच्या 2 पिढ्यांना माहीत नाही, त्यानंतर आमच्या पिढीला माहीत नाही. मला वाटतं आमच्या पिढीच्या नंतर पुढच्या पिढीला तरी सांगायला कुणी शिल्लक राहते का नाही हेच मुळात कळणार नाही. आणि मग त्यांचं जर माहितीच कुणाला नसेल तर त्यांची उपयुक्तता कशी कळणार? खरं तर देवराईमुळं एक प्रकारची त्या वनसंपत्तीची एक माहिती लोकांना मिळते.
आणि लोकांच्यामध्ये एक जागरूकता तयार होते ती देवराई वाढवण्यासाठी. आणि पांगारामध्ये खूप तसा स्कोप आहे. कारवीचं खूप मोठं जंगल आहे इथं, कारवी फुलते इथं. आणि जर कारवीचं जंगल, त्याच्यावरून कारवाट म्हणून कारवाट असं एक जंगलाला नाव आहे आणि तिथं कारवी आहे, पण ही लोकांना माहीत नाही नक्की कशासाठी वापरली जायची. फार मधल्या काळामध्ये बऱ्या प्रमाणावर तोड झाली होती, पण आता तोड वगैरे काही होत नाही. इथं कुऱ्हाडबंदी, अघोषित कुऱ्हाडबंदीच झालेली आहे आणि इथून पुढं त्याच्यामध्ये वाढ करणं गरजेचं आहे. खूप चांगल्या प्रमाणे इथं जंगल संपदा वाढू शकते आणि चांगलं एक वेगळं विश्व या ठिकाणी तयार होऊ शकतं. आपण धन्यवाद.